नमस्कार. आगामी चोवीस तासात जे राज्यातील कोणत्या भागात तुफानी पाऊस तर कोणत्या भागात अतिवृष्टी, त्याचप्रमाणे कोणत्या भागात पाऊस थांबणार आहे डिटेलमध्ये बघूयात. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे पावसाचा खंड या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्याला मोठा खंड राज्याच्या विविध भागामध्ये पाहायला मिळत आहे. जसं की खानदेशात पावसाचा खंड आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाचा खंड आहे, म्हणजे हलका ते मध्यम पाऊस पडत आहे, मात्र जोरदार पाऊस नाही. यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा खंड पाहायला मिळत आहे. तुफानी पाऊस जर बघितलं तर कोणकोणत्या जिल्ह्यात पडणार ते बघूया. तर पुणे जिल्ह्यामध्ये, यानंतर रत्नागिरी आणि यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये जे आहे तुफानी अतिवृष्टीसारखा पाऊस पडू शकतो. सातारा, ठाणे, परभणी, यानंतर पालघर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता थोडी पाहायला मिळेल. यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा तुफानी पाऊस या ठिकाणी जे आहे पडण्याची शक्यता आहे. मात्र एकंदरीत मान्सून कोणीकडे गेला अशी सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे हा पाऊस कोणता आहे नेमकं कळेनासं झालेलं आहे. धन्यवाद.